नको नको, हे ठेवून दे.
रामकृष्ण हरी. चला, आज आम्ही पांडुरंगाच्या दर्शनाला चाललेलो आहे पंढरपूरला आणि हायवेवरती आहे, पुणे सोलापूर हायवेवरती. डुल्लूला गाडी चालवायची म्हणून डुल्लू बसलेला आहे माझ्या शेजारी, पण डुल्लूला हायवेला काही गाडी चालवून देत नाही. तिला गाडी शिकायची, तिला घरी गाडी आहे एक छोटी, पण तिला मोठी गाडी चालवायची, त्यामुळे आज तिचा काही नंबर नाही, तिला माहिती आहे. त्यामुळे ते आता माझ्या शेजारी बसून गाडी चालवायचं नाटक करते बघा.
हाय, तुम्ही काय करता? जेवले पाहुणे? गाडी सांभाळा तिकडं.
तुम्ही आज हातच नका लावू गाडीला.
डुल्लू पप्पाची ऍक्टिंग कर.
हे बघा लबाडकोला. मी
अजून
हे बघा लबाड कोल्हा.
मी मी गा मी गाडी चालवत होतो तर माझं नाटक करत होता.
आणि कसे काय करतात पप्पा डुल्लू?
हे असं हे असे नख खात गाडी गाडी चालवायची कशी.
झाला पाऊस सुरू.
अय्यो,
अय्यो, काय म्हणत होते तू? आज वातावरण साफ आहे. झाला ना पाऊस सुरू?
एकंदरीत वातावरण छान आहे आज आणि पांडुरंगाच्या दर्शनाला आम्ही निघालेलो आहे पंढरपूरला.
त्यांना वातावरण दाखवा ना. थांबा थांबा बाप्पा, हे क्लिक करते मी. आता पहा तिकडं वातावरण कसं झालेलं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे.
इकडं कोरडच आहे बघा, तेवढ्यातच होता पाऊस. झालं का मग?
तर नमस्ते मंडळी, आम्ही चाललोय आज पंढरपूरला. आई हाय करा ना, ह्यांना हाय करा पप्पा. तर पहा वातावरण कसं झालेलं आहे. आम्ही आज सगळे खूप खूप फिरायला चाललोय, म्हणून आम्ही आज पंढरपूरला चाललोय. पहिल्यांदाच चाललोय आम्ही. परत वारी सुरू होईल, मग गर्दी होईल, म्हणून आम्ही आताच चाललोय. ओके, तर बाकीचा व्हिडिओ भेटेल तुम्हाला नेक्स्ट पार्ट मध्ये. पोहोचूया.
पंढरपूरला निघालेलो आहोत आपण आणि एक छोटं बाळ रुसून बसलंय, बराच वेळ झाला. बाळ म्हणते मला गाडी चालवायची. आता हायवेला तर काय बाळाला गाडी चालवता येणार नाही, त्यामुळे बाळ रुसून बसलेले जवळ तब्बल एक तास झालं काही बोलत नाही. आता पेरू घेतल्यामुळे तरी बाळाचं तोंड उघडलंय. आता आपण त्या बाळाला विचारू नेमकं काय झालंय. बाळा काय झालं? हे बघा आता फुग्गी कशी धरली बाळाने. ए बाळा काय झालं? बोला बोला डुलू साहेब.
काय झालं डुलू? ए
मच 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 फॅक्टरी चालू आहे फक्त बाळाची. बाळ बोलत नाही. काय झालं बाळा?
काय झालं सांग ना. होय.
आणि शेवटी बाळ ज्या गोष्टीसाठी रुसलं होतं, दोन तास फुगून बसलं होतं, शेवटी बाळाचा हट्ट पूर्ण झाला. आणि बाळ आता बघू शकताय तुम्ही छानपैकी गाडी चालवत आहे.
खुश का डुल्लू? ए डुल्लू खुश का? ड्रायव्हरने असं इकडं तिकडं नसतं पाहायचं.
ड्रायव्हरने समोर बघायचं असतं, पुढं बघा ड्रायव्हर साहेब.
चांगली गाडी चालवते डुल्लू. मला तर कोणी गाडी शिकवत नाही.
मी शिकवण
हम्म
तुझं बाळ गाडी शिकलं म्हणजे मला आराम करता येईल तेवढाच.
हम्म दमली ना डुल्लू आता?
नाही.
गा- आता पंढरपूर पर्यंत डुल्लूच चालवते वाटतं गाडी. काय ग डुल्लू? हा
हा, असंच काहीतरी समज.
हो.
बाळ फारच छान गाडी चालवते, त्यामुळे आता मला टेन्शनच नाही.
रुसून फुगून नाद पूर्णच केला पण. हा,
मग डुल्लू साहेब कसले असते.
तासभर फुगून नादच केला डुल्लूने. डुल्लू कुठे चालली
पंढरपूरला.
मग? पंढरपूरला जाताना काय रुसून जातात काय?
Pandharpur wonderful.
<laughs> आता बारकवानीच डायलॉग मारलाय बघ. हाय मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे फायनली पंढरपूरला. आम्ही लागे कशी दिसते. आता आम्ही जाणार आहे आतमध्ये आणि त्याच्या आधी करणार आम्ही दर्शन, मग जाणार आम्ही बोटिंगला.
इकडं हो डुल्लू. डुल्लू, रामकृष्ण हरी.
बाबा इकडे दाखव आम्हाला पण बोलायचं. आता आम्ही कर आधी आम्ही जाणार आहे दर्शन करायला, मग आम्ही बसणार उंटामध्ये आणि उंटाची सवारी करून उंट सोडणार आम्हाला बोटिंग साठी. मग आम्ही जाणार बोटिंगला, पण आधी दर्शन. ओके, बाय.
बरोबर.
डुल्लू कुठं चालला बाळा?
नदीला.
कशाला?
बोटमध्ये बसण्यासाठी.
नदीला नाही, चंद्रभागा आहे चंद्रभागा. इकडे बघ. बुबूमुळे खुश झाल्यात त्या जास्त. आता जरा हवा लागली. गाडी लॉक केली. खाली बस बाळा.
आई, आई, उभं राहून.
बरं, मागे सरक ना थोडी मग.
आ.
पंढरपूर शहरात अजून टांग्याची पारंपरिक पद्धत अजून चालू आहे. जुने टांगे आहेत हे. नगर शहरात रेल्वे स्टेशन ते बस स्टँड असा टांगा मिळायचा पूर्वी, तर सध्या एवढ्यात काय पाहण्यात आला नाही. परंतु महाराष्ट्रातल्या मोजक्या शहरांमध्ये आता हे टांगे पाहायला मिळतात. रिक्षा, इलेक्ट्रिक रिक्षा, काळ बदलत चाललाय, परंतु बदलत्या काळामध्ये पारंपरिक पद्धतीने हे घोडे पाळून त्यांचं पालन पोषण करून त्यांच्याद्वारे टांगा चालवला जायचा. डुल्लूची टांग्याची सवारी सुरू आहे आता. प्रत्येक वेळी पंढरपूरमध्ये आलं की टांग्याच्या एक तरी टांग्याची सवारी आमची होती.
हम्म. त्याची पण भाषा आहे, बास म्हणलं वळतो. पडले बघ.
पाच म्हणजे वळत होते.
त्याला बास म्हणलं तो वळतो डुल्लू.